विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला गळती लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. यामध्ये ठाकरे गटातील पाच नगरसेवकांनी पक्षाला रामराम ठोकत भाजपामध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटानं ठाकरे गटाला एका मागोमाग जोरदार धक्के दिल्याचं पाहायला मिळालं. यामुळे पक्षाची वाहतात थांबवण्यासाठी खासदार संजय राऊत मैदानात उतरले आणि त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. या पार्श्वभूमीवर त्यांनी आज पुण्यामध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली. या बैठकीत देखील मानपानाचे नाराजी नाट्य पाहायला मिळालं. त्यामुळे पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेत नाराजी आहे का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार संजय राऊत यांनी आज पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पुण्यात बोलावली. संजय राऊत, सचिन अहिर यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असणाऱ्या बैठकीतून माजी आमदार चंद्रकांत मोकाटे हे निघून गेले. उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे बैठकीला येताच चंद्रकांत मोकाटे यांनी बैठकीतून काढता पाय घेतला. त्याचं कारण असं की मोकाटे हे मंचावर बसले होते आणि सुषमा अंधारे या ठिकाणी या बैठकीमध्ये पोहोचल्या. त्यानंतर मोकाटे यांना सुषमा अंधारे यांच्यासाठी खुर्ची रिकामी करावी लागली, त्यामुळे ते तडकाफडकी बैठक ठिकाणावरून निघून गेले. अशा चर्चा सगळ्या माध्यमांमध्ये रंगल्या. ते सत्य की असत्य याचा पाठपुरावा न घेता एकच चर्चा रंगली, ती म्हणजे सुषमा अंधारे येताच चंद्रकांत मोकाटे यांनी काढता पाय घेतला. त्याचबरोबर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या बैठकीत पुणे शहरातील माजी नगरसेवक आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बैठक सुरू झाल्यानंतर वसंत मोरे हे समोर पदाधिकाऱ्यांच्या रांगेत बसलेले. हे पाहिल्यानंतर संजय राऊत यांनी स्वतः वसंत मोरे यांना मंचावर बोलावून घेतलं. त्यामुळे बैठकीत पुण्याच्या ठाकरे सेनेत वसंत मोरे यांचं वजन वाढल्याचं चित्र पाहायला मिळालं आणि म्हणूनच की काय चंद्रकांत मोकाटेंनी काढता पाय घेतला असाही तर्क लावण्यात आला. चंद्रकांत मोकाटे हे शिवसेनेचे माजी आमदार आहेत. पुण्यात ठाकरे गटाचे काही नेते उरले आहेत, त्यातील सर्वात ज्येष्ठ नेते हे चंद्रकांत मोकाटेच आहेत. तसेच नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतील चंद्रकांत मोकाटे यांनी चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात कोथरूड विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवलेली. या झाल्या त्या प्रसंगावर बोलताना चंद्रकांत मोकाटे म्हणाले की सुषमा अंधारे या बैठक ठिकाणी पोहोचल्यावर त्यांना मंचावर बसायला जागा नव्हती आणि मी माझी खुर्ची त्यांना दिली आणि माझं मी तिथून निघून आलो. त्या आमच्या नेत्या आहेत, त्या मंचावर बसणारच ना. मोकाटे यांनी बाहेर येत यावर खोचक प्रतिक्रिया देत आपली नाराजी व्यक्त केली. मात्र यामागचं सत्य हे वेगळंच आहे.
सगळ्या माध्यमांमध्ये अशा चर्चा रंगल्या की या बैठकीतल्या व्यासपीठावर सुषमा अंधारे आल्या आणि त्यांना व्यासपीठावर बसण्याचा मान दिला. त्याचबरोबर वसंत मोरे यांना देखील व्यासपीठावर बोलावलं आणि चंद्रकांत मोकाटे हे नाराज होऊन त्यांनी तिथून काढता पाय घेतला. मात्र वस्तुस्थिती ही भलतीच. या नाराजी नाट्यामागचं कारण खरं तर असं की चंद्रकांत मोकाटे यांचे प्रतिस्पर्धी असलेले पृथ्वीराज सुतार यांना सचिन अहिर यांनी त्या व्यासपीठावर बोलावलं. यावर नाराज होत चंद्रकांत मोकाटे यांनी सचिन अहिर यांना प्रश्न केला की यांना इथं का बोलावलं, ही काय पद्धत आहे? आणि असं म्हणत चंद्रकांत मोकाटे यांनी या व्यासपीठावरून आपला काढता पाय घेतला. मात्र यावर संजय राऊत म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेनेचा स्वबळाचा नारा हा फक्त मुंबईसाठी आहे, कारण मुंबईची वस्तुस्थिती वेगळी आहे. राज्यात इतर ठिकाणी महाविकास आघाडी म्हणूनच निवडणुका लढणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. तसेच पुण्याच्या शिवसेनेत कोणतीही नाराजी नाही, मात्र आमदार चंद्रकांत मोकाटे बैठक सोडून गेले नाहीत, ते सुरुवातीपासूनच बैठकीत उपस्थित होते, असं स्पष्टीकरण संजय राऊत यांनी दिलं. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.